हॅलो नमस्कार, मी गौरी Gauri's Mejwaniमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असा खायला खूप टेस्टी लागणारा पालकचा गरगटा बनवणार आहोत. हा पालकचा गरगटा आपण चणा डाळीमध्ये बनवणार आहोत. गरम गरम भात आणि पालकचा गरगटा खूप छान लागतो. तुम्ही बघू शकताय किती छान बेत झाला आहे. तर तुम्हीही एक दिवस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खायला खूप टेस्टी आहे. तर पालकचा गरगटा बनवण्यासाठी बारीक चिरलेला इथं मी पालक घेतला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी चण्याची डाळ मी एक तास पाण्यामध्ये भिजवली होती, तीही आपल्याला कुकरमध्ये टाकायची आहे. आणि त्याचबरोबर चार चमचे शेंगदाणेही मी भिजत घातले होते, तेही टाकायचे आहेत. आता इथं एक बारीक चिरलेला टोमॅटो आपल्याला टाकायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ओतायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती इथं मी तीन शिट्ट्या देत आहे. आता जोपर्यंत डाळ आणि पालक व्यवस्थित शिजले जाते तोपर्यंत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि चार ते पाच मिरच्या घेऊन आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय कुकरला शिट्टे दिलेले आहेत, त्याची वाफ गेल्यानंतर झाकण उघडून अशा पद्धतीने ज्या चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित गरगटून घ्यायचं आहे. तुम्ही रवीच्या साहाय्यानेही गरगटू शकता. इथं मी मोठा चमचा आहे त्यानेच व्यवस्थित गरगटून घेतला आहे. आता तुम्ही बघू शकताय हे वाटणही आपलं बनून तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. इथं मी दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आता जो जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि अगदी एक ते दोन मिनिट हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एकदम चुरचुरीत अशी आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता एक ते दोन मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकताय लसूण आणि मिरची व्यवस्थित भाजली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि जी आपण गरगटून घेतलेली डाळ आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आता डाळ टाकल्यानंतर आपल्याला ह्या गरगट्याला चांगली एक उकळी आणून द्यायची आहे.
थोडं हे मला घट्ट वाटतंय म्हणून मी थोडं पाणी ओतते याच्यामध्ये, एक वाटीभर पाणी ओतलं आहे मी. आता ह्याला एक मस्त अशी उकळी द्यायची आहे. आपण डाळ शिजवताना मीठ टाकलं आहे त्यामुळे मीठ टाकायची गरज नाहीये. इथं मी थोडं घट्टच ठेवलं आहे गरगटा. तर तुम्ही बघू शकताय किती छान आपला गरगटा बनून तयार झालेला आहे. गरम गरम भाकरी बरोबर आणि भाताबरोबर हा खूप छान लागतो. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर नक्की. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.